बालभारतीच्या जुन्या आठवणीतील अतिशय सुंदर असा एक पाठ आज आपण बघणार आहोत. त्या पाठाचं नाव आहे damdi, लेखिका kusynavati deahpandi. चला तर सुरू करूया. अडीच तीन वाजण्याची वेळ. बर्डीच्या बाजाराच्या कोपऱ्यावर एक सार्वजनिक नळ होता व त्याच्या पलीकडे एक चिंचेचे विस्तीर्ण झाड होते. त्याच्या खाली damdi निजली होती. त्या झाडाच्या वाकड्या तिकड्या पसरलेल्या जीर्ण मुळ्यावर तिनं डोकं ठेवलं होतं. धुळीने धुळसर झालेल्या तिच्या झिपऱ्या कपाळावरून गालावर लोंबत होत्या. झाकल्या डोळ्याच्या पापण्यांचे केस अजूनही दिसत नव्हते. गालाची तर नुसती हाडे दिसत होती. हडकुळ्या खांद्यावरून आलेल्या मळक्या चोळीची तिने जेमतेम गाठ मारली होती. कमरेला अर्धमुर्ध विटके लुगडे गुंडाळले होते आणि तिने त्याचा कसाबसा खाचा खोवला होता. तिने आपले दहा बारा वर्षाचे पोर सौदा अंग जमिनीवर टाकून दिले होते. तिच्याकडे पाहिले तर वाटावे की ही केव्हाची गाढ झोपली असावी, पण तसे नव्हते. तिने काही क्षणापूर्वीच अंग टाकले होते. बाजारात ती एका तासापूर्वीच आली होती. आपल्या आजीबरोबर ती मोठ्या पहाटेच ठेक्याच्या वावरात गेली होती. तिच्या कमरे एवढ्या उंच वाढलेल्या गवताच्या पेंढ्या तिला बांधू लागली होती. सोनेगाव जवळच्या वावरात त्यावेळी कुणी चिटपाखरूही नव्हते. तिच्या आजीच्या सपसप चालणाऱ्या विळाचाच आवाज त्या शांततेचा भंग करीत होता. मधूनच एखादा सुतार पक्षी त्याला साथ करी. चांगले दोन अडीच तास खपल्यावर त्यांचे भारे तयार झाले होते. ते ओल्या गवताचे लवलवते भारे डोक्यावर घेऊन त्या दोघी निघाल्या होत्या. दोन अडीच मैल चालल्यावर कुठे अजनी जेलचे नाके दिसले अन अखेर बाजार. तिथे पोचल्यावर मात्र आजीने तिला सुट्टी दिली होती. मग आपली भाकरीची गठडी घेऊन ती त्या सार्वजनिक नळावर गेली. हातपाय धुवून भाकरी खायला बसली. एवढेसे तुकडे चघळत चघळत ती भाकर खात होती. ती एक घास तोंडात घाली व भोवतालच्या साऱ्या पसाऱ्यावर आपली नजर भिरभिर फिरवी. जणू त्या भाकरीच्या तुकड्याबरोबर भोवतालचे सारे जीवन ती तोंडी लावत होती. अर्र, केवढ्या भरदिशी धावतात या मोटारी आणि फसदिशी पाणी उडवतात मेल्या. या भाजीवाल्या चालल्या, सोनेगावच्याच तर दिसतात या. हो तर काय, ती नाही का गोप्याची माय? भली भरली टोपली भेंड्यांनी, हाराच्या वर कशा गोलच गोल उभ्या करून दिल्यानं, जसे काही शिपाईच त्या उडण खटोल्याच्या तळापाशी नाही का उभे राहत संगिनी घेऊन तशा. आणि त्या मोटारी तर अशा भारी अवघा रस्ता भरून टाकतात. बाजूनी जाणाऱ्या माणसालाही आपल्या वाऱ्याने ओढून नेतच जणू.
लोणीवाल्या उतरल्या बरं त्या झाडाखाली लिंबाच्या. रामा रामा, केवढा कलकलाट त्यांचा. आडत्याशी झुंज घालत्यात जणू. आहा, काय न्यारा घमघमा सुटलाय. तिने मागे वळून पाहिले. तिच्या पाठीशीच शेवभजीवाल्याची रावटी होती. शेवेचा असा चरचरीत घाणा घातला होता त्याने. दमडीचा भाकरीचा घास हातातच राहिला. विस्फारलेल्या डोळ्यांनी त्या तेवढ्या अंतरावरून त्याच्या कढईकडे ती पाहत राहिली. कोणीतरी मुंडासेवाला बाबा आला. त्याने दोन पैसे दिले. कागदात मूठ भरून शेव घेतली. पलीकडे चार हातावर जाऊन तो खात बसला. दमडीने सावकाश डोळे वळवले. आपल्या भाकरीच्या फुटकुराकडे पाहिले व हळूच हात उचलून तोंडात घातला. तिच्या जिभेवर जणू शेवेचे तुकडेच फिरत होते. भाकरी खाऊन झाल्यावर तिने उठून आपले फटकूर झटकले. नळावर जाऊन कोपरापर्यंत पाण्याचे ओघळ घळघळा जाईतो ती ओंजळीने पाणी प्याली. फटकुरालाच हात तोंड पुसून चिंचेच्या झाडापाशी आली. मग तेच फटकूर चुंबळीसारखे उशाशी घेऊन झाडाच्या मुळ्यावर डोके ठेवून झोपली. पाच मिनिटातच तिच्या भोवतालच्या जगाचा तिला विसर पडला आणि ती स्वप्नांच्या जगात शिरली. त्या स्वप्नात ती अखंड चालत होती. पावलामागून पाऊल टाकत होती. दृष्टीची झेप जाईल तिथवर तिला हिरवेगार गवतच दिसत होते. त्यातून वाट काढत डोक्यावरचा जड लांब भारा सावरत ती एकसारखी चालली होती. बरोबर आजी नव्हती, कुणीच नव्हते. तिने डोक्यावर सहज हात नेला आणि काय मजा, तिच्या डोक्यावर गवत कुठे होते? काहीतरी लांब, पिवळे, कडक, गरम, त्याचा सबंध भारा तिच्या डोक्यावर कुणीतरी दिला होता. आहा, शेव, खमंग कुरकुरीत गरम शेव होती ती. तिच्या डोक्यावर होती. तिच्या हाताने तिने धरली होती. त्यातली शेव खावी आपण. तिचा हात पुढे सरकला, पण लगेच भान आले की डोक्यावरचा भारा दुसऱ्याच कुणाला तरी द्यायचा असतो ना. पुन्हा ती स्वप्नात चालू लागली. damdi निजली होती. एवढीही हालचाल होत नव्हती. तिच्या अंगावर चिंचेची पाने मधून मधून पडत होती. आकाशात ढगांची शिवाशिव चालली होती. वाऱ्याचे झोत येत जात होते. मध्येच ऊन पडे तर घटकेत वाटे आता पाऊस कोसळणार. असाच एक थंड वाऱ्याचा झोत आला व चिंचेची गार पाने तिच्यावर बरसली. पण तिचा स्वप्नप्रवाह चालूच होता. ती पुन्हा चालत होती. आता स्वप्नात एक थपथपलेला गवताचा भारा तिच्या डोक्यावर होता. पायात गोळे आलेले. सगळीकडे अंधार. प्रत्येक पावलाबरोबर भोवताली सळसळणारे गवत. तेवढ्यातच तिला त्या स्वप्नात आजी दिसली. तिच्या मागे जायचे ना? आजी तर फाटकातून आत चाललेली. चला चला, त्या बंगल्यावर चंदी आहे वाटते. damdi फाटकातून आत शिरली. मागले दार उघडले गेले.
damdi भारा सावरत गोठ्याकडे गेली. आजी भारे सोडत होती. तोवर damdi गोठ्याच्या खांबाशी टेकून उभी राहिली. तिथून तिची दृष्टी स्वयंपाकघराच्या खिडकीतून आत शिरली. रसरशीत निखारे पेटले होते. त्याची ऊब तिच्या दृष्टीला देखील जाणवत होती. अरेच्चा, कुणीतरी भाकरी भाजतंय वाटतंय. अन भाजल्या जाणाऱ्या भाकरीचा केवढा खमंग वास पसरला होता. तेवढ्यात तिच्यापेक्षा एखाद दुसऱ्या वर्षाने लहान असलेल्या मुलीचा आतून आवाज आला, माझ्या भाकरीवर दूध पाहिजे, दूध. पाहूया तरी. पण आजी तर फाटकातून बाहेर पडली, म्हणून दमडीही निघाली. आजी मागोमाग चालू लागली, अंधारातून, गवतातून. आता तिला स्वप्नातच कुठेतरी गाव दिसले. सोनेगाव का ते? सोन्याचे गाव? मावळत्या सूर्याच्या प्रकाशात चिंचोळ्या पायवाटेने वरवर चालली होती ती. मग शीतळा देवीचे देऊळ लागले, पलीकडे मारुतीचे. तो पहा, तो विठू नारळ फोडतोय वाटतंय तिथं. मला दे की रं थोडं. हो तर, तुझ्यासाठीच तर फोडतो. खोबऱ्याचा तुकडा पांढरा स्वच्छ करकरीत दाताखाली दाबला तर दूध निघतं नुसतं. दमडीने खोबरे घ्यायला हात चटकन पुढे केला. विठू म्हणत होता, हो हो, हा सगळाच्या सगळा तुकडा तुझ्यासाठीच आहे. दमडे घे, सगळा घे दमडे. पण त्याच वेळी दमडे दमडे तिच्या आजीच्या हाका आल्या. भारे विकून मीठ मिरचीचा बाजार करून ती दमडीला उठवायला हाका मारीत होती. damdi जागी झाली, पण तिच्या डोळ्यापुढे ते भाकरीचे, दुधाचे, खोबऱ्याचे स्वप्न तरळतच होते. क्षणात पडल्या पडल्याच ती आजीकडे पाहत होती. आजीने पुन्हा हाक मारली, दमडे अशी काहून पाहत ग, उठ ना आता. damdi उठली, आपले भाकरीचे फटकूर झटकून घेतले व ती आता खरोखरच चालू लागली. शेवेचा खमंग वास घेत बाजाराचा रस्ता तोडू लागली. दीड दमडीचा चालता जीव तो असाच पुढच्या बाजारीही चालत येईल व त्याच्या पुढच्या बाजारी आणि त्याच्या पुढच्याही. पाठ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपलं पाठ्यपुस्तक या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.